हा.
हे विश्वची आमचे गाव.
आबा बाबा, म्हणजे हे सगळं जग तुमचं गाव आहे होय रे?
हम्म. हम्म.
<laughs> तू आत काही नेसला का नाही?
तुला काय करायचंय?
इथं बाकीचे नंगे पुंगेच आहेत म्हणा.
हा?
<laughs> पण बुवा मला एक सांग, तू आहेस तरी कोण?
हम्म? मी साधू
हा, म्हणजे महादूचा भाऊ, दादूचा काका, सदूचा सासरा, हा यदूचा चुलता, हायस तरी कोण?
नाही. नाही नाही. अरे म्हणजे तू मला अजून ओळखलं नाहीस?
तुझ्यात काय रे बाबा ओळखण्यासारखं?
हम्म.
<laughs> अरे केस ओलेत, आंघोळी नंतर पुशीत जा.
असू दे.
अरे तुला ओळखणार कसा? एक तर तू असे कपडे घाल कॅबरे डान्सर सारखे.
हम्म.
खरंच तू आज काय नेसलास का नाही?
अरे बाबा तुला काय करायचंय?
<laughs> बरं मला सांग, तुला पोरं बाळा किती आहेत रे?
अरे जिथे माझं लग्नच झालं नाही तिथे मला पोरं बाळ कुठून असणार?
काय एवढा पिकून गळायला आला तरी तुझं अजून लग्नच नाही झालं? बुवा तुला ध्यान नाही का रे येत लग्नाचं?
कसलं?
मग लग्नासाठी तुझ्याकडे पायका नाही का?
हम्म.
आ
तोही प्रश्न नाही.
म्हणजे पुरीची अडचण नाही, पैशाची अडचण नाही. आलं माझ्या ध्यानात बुवा, म्हणजे तुझ्यातच काहीतरी दोष असणार आहे.
काय? ए!
तू आत काही नेसला का नाही?
अरे तुला काय करायचंय?
अरे एवढं वारं वावदा नाही इथं, जोरात वारा आला उडालं तर मागून तुझीच पंचायत होईल ना रे बाबा.
मी बघीन काय करायचं ते.
आहा.
हम्म.